तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव RajKadamVlogs. तर आजची तारीख आहे 18 जून आणि डेली व्लॉग सिरीजचा हा चौथा व्लॉग असणार आहे. तर आम्ही आज चाललोय सकाळ सकाळी गुरांना चारायला न्यायला. इथे आहे Chaitu, फुल असं धुकं एकदम झालेलं आहे कडक, असं मजा वाटते जरा. आता जाऊयात आणि बघूयात पुढे. काय म्हणतोय हा जो मजा आहे ना तुमची आयला त्याच्या सकाळ सकाळी असं काय म्हणतो Chaitu?
माझ्या ये राहायला
<laughs>
माझ्या
या आला लांबजीत मारल अरे तो धावतोय नुसता Chaitu इथना तिथना. तर फुल एकदम जरा असं हे हे काय करतोय असं फुल असं मस्त असं वाटतंय. ऊन आलेलं आहे, Chaitu आहे तिथं, खालून मी जातोय आणि शेरू आमचा. तर चला म्हणजे आम्ही आता यांना सोडलेला आहे इथं. तर आता ते चरतील, गोल गोल काय फिरायचं तर फिरतील आणि येतील दुपारपर्यंत. तोपर्यंत आम्ही जात आहोत. चला चलो, let's go. मंडळी वाजले आहेत 8:15. चहा आणि खारीचा नाश्ता आहे आज. सूर्य उगवला आहे तिथनं. तर असं सगळं आहे, असं फुल धुकं धुकं होतं सकाळी. आता गुरं पण लावून आलेलो आहेत चरायला. तर आता आपण जरा नाश्ता करूयात. मस्त अशी कोरी चाय आपल्याला दिसते सुंदर. मुंबईला ज्या चाय म्हणजे दुधाच्या चायमध्ये जी मजा आहे ना, तशीच मजा ही इथल्या गावच्या या कोरी चायमध्ये येते. आणि त्यासोबत खारी असेल तर एकदम मजाच येऊन जाईल. तर जरा खातो आणि नंतर जाऊ भाईच्या ऑफिसवरती व्हिडिओ अपलोड करायसाठी. गुड Morning भाई, तर स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा चॅनलवर. काय म्हणताय, चालू दिवसाची सुरुवात झाली काय?
काय नाही.
ओके.
तर मंडळी, आता आलेलो आहे मी धरणाच्या स्टॉपच्या इथे. तर माझ्या पाठी फुल पोरं दिसत असतील, पण आज त्यांच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तर असं सगळं आहे. चालली आहेत फुलं एकदम शाळेत. एकदम पहिला दिवस का रे? पहिला दिवस? Wow, best of luck. तर चाललेली आहेत पोरं शाळेत, फुल एकदम ताज्या झाल्या आठवणी, तर मजा आली. मंडळी, जसं तुम्ही माझ्या समोर बघू शकता आहे ते म्हणजे Sheldi चे धरण. असं Paus काय जास्त पडलाच नाही म्हणून काय जास्त हे झालंच नाही. तर ही आहे पायवाट, ती जाते वर. आणि ते समोर दिसतंय ते म्हणजे शंभूचं मंदिर, जे पाण्याखाली जातं जेव्हा भरतं धरण. तर काहीच नाही, असं वाटतच नाही काय भरलेल्यासारखं. पाऊसच कुठे आहे म्हणा. तर चांगलं वाटतंय, जबरदस्त असं फिलिंग आहे. हवा पण शाप बंद झाली आहे. तर इथून जाऊयात खाली आपण आता. तर सुंदर असं वातावरण, हवा पण छान सुटलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात आपण बसलेलो आहोत मस्तपैकी. Paus पडेल तेव्हा मस्त मजा येईल, जेव्हा धरण भरेल तेव्हा. समोरचं मंदिर आहे, खाली पाण्यात जातं. जबरदस्त फिलिंग. तर मंडळी, गावाला एकाच शाळेत किती दुरून दुरून मुलं येतात हे तुम्हाला दिसतच असेल. शाळेचा एक वेगळाच आनंद असतो आणि शाळेत चालू होण्याचा एक वेगळा आनंद असतो. आता आपण आलेलो आहोत गावच्या देवळाच्या इथे. या दोन्ही लाट तुम्हाला दिसत आहेत सुंदररित्या. आताच ह्याच वर्षी त्रयवर्षी वार्षिक जत्रा पार पडली Sheldi त, बघू शकता. हिरवळ हिरवळ झालेली आहे. Paus येईल वाटतं थोडासा. तर असं उंडपतोय असं जरा. कोणच नाही.
असेल तर टाकायची भाजी सुद्धा रुजलेली आहे, म्हणजे जी अनावनात भाजी भेटते मिळते म्हणजे ती आता रुजू लागलेली आहे. भारग्याची म्हणा, टाकायची म्हणा, असं काहीसं आहे. जे टवटवीत येतील आता, कवळी आहेत तशी येतील टवटवीत चांगलीशी. Paus पडू द्या थोडासा अजून. तुम्हाला जे तुम्हाला दाखवायचं तुम्हाला दिसलेलं आहे इथे, हा आहे मिरुगचा किडा. म्हणजे जेव्हा मिरुग नक्षत्र लागतो ना तेव्हा हा बाहेर पडतो. तर मिरग्याची राखणसुद्धा आपण दिलेली आहे. हे असे दिसतात ह्याच्यात, असे लाल भडक असतात एकदम. हे बघा सुंदर दिसतात, मऊ मऊ असतात, असं वेल्वेट टाईप असतं त्यांच्या अंगाला, सुंदर दिसतात एकदम. त्यांच्या नेचर फॉर्ममध्ये आपल्याला भेटलेले आहेत ते. हॅलो, आणि बरेचसे इथे मिरुग दिसलेले आहेत आपल्याला. हे बघा एकाच ठिकाणी रेअर दिसतो, म्हणजे रेअरली दिसतो हा, तर दिसलाय. हे बघा सुंदर, कुठे गेला? हे बघा सुंदर असा खाली येतोय. आणि हा बघा इथे एक आहे, भरून पडले. इथे पण एक दिसलेला आहे आपल्याला. हे बघा कसा दिसतो तो. तर बघा त्याच्यातला एक मी उचलला तिथून, बघा असा दिसतो मस्त, असं मऊ मऊ आहे, मऊ मऊ. बघा सुंदर आपल्याला एक झलक दिसलेली आहे. आणि मिरुग नक्षत्र आणि एक रोहिणी नक्षत्र असतं. रोहिणीचा किडा पण तो आपल्याला दिसेल की नाही माहिती, दाखवीन तुम्हाला तेव्हा. हे बघा मंडळी, जाता जाता दिसलेला एक साप, तो थंड पाण्याच्या खाली बसलेला आहे बरं का मंडळी, जरा जपूनच. तो बघा केवढा मोठा किरवी आहे तिथे त्या साईडला, जबरदस्त अशी मोठी किरवी दिसते मला मंडळी दगडाच्या खाली. आणि हा साप इथे मस्त की आनंद घेतोय भाई जीवनाचा. आता पावसातून जरा ना सावधच जरा बघा कसं काय ते कुठेही असू शकतं ते दडलेले. तर जाऊयात भाईकडे. व्हिडिओ अपलोड केलेली आहे. तर भाई तुमचे वायफाय लावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे आम्हाला आमच्या सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचण्याचा आम्हाला संधी मिळत आहे, तर धन्यवाद. काय बोलणार नाही?
नाही, आज नाही.
वाव, काय ओके मंडळी, पावसाचा सुंदर पडत आहे.
चल कावड खेळायचंय.
आमची मंडळी बसलेली आहे तिथे, वायफायचा एकदम पुरेपूर वापर करतायत.
A few moments later.
शाले लुटेरे आले आहेत. हा.
One eternity later.
आपण असा
बॅटिंग चांगली कर.
परत बॅटिंग घेतली असती.
A few moments later.
अच्छा
मागून पहिला बघ.
बघ.
थांब थांब.
हा.
8 4 12 आणि 4 16. टाकतो बघ कुठून मादर चोत. फोर असेल. बॉल एक एक आहे.
आईला आली. ए जा जा खाली जा नदीत. बॉल रे.
बस करूया.
शॉट. आईला जाम जोरात मारलाय. जाम लांब जाम लांब. 95 मीटरचा षटकार.
जा मग एक आण, थांबतो आम्ही जा. बॅट चांगली आहे. चांगली बॅट आहे लावड्या. गप्पा रे जातो.
भावांनो मजा आलेली आहे.
ए शेवटच्या बॉलची आली काय सुट्टी?
आली आली आहे.
बघू दे बघू दे.
तर अशा प्रकारे झालेला आहे आमचा आजचा दिवस समाप्त. तर मंडळी वाजले आहेत 7:15, हजेरी लावलेली आहे 7:15ची. तर भाई काय म्हणतोयस?
काय नाही, आलास खेळून?
हो खेळून आलो. तर तू नाही येत, मी आलाच नाही तो तुला हे.
नाही आलो नाही रे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. चला आता जातो घरी. आमची आई जी वाट बघत असेल घरी.
हे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
क्या बात. Okay okay, thank you sir. चला.